मनसेवाल्यांनी महाराष्ट्राचा बिहार करू नये. या पक्षाने लोकविश्वासार्हता गमावली. साहेबांच्या गाडीवर हल्ला केला. गाडीवर हल्ला केल्याचं कारण एकच की ती अशा प्रवृत्तीची लोक आहेत की उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याबद्दल काही मनसेवाल्यांनी वादग्रस्त विधान केलं, पण त्या वादग्रस्त विधानाला अमोल मिटकरी साहेबांनी तशाच तसे प्रत्युत्तर दिलं. याचा कुठेतरी त्यांना दुःख वाटला, म्हणून त्यांनी अमोल मिटकरी साहेबांच्या गाडीवर हल्ला केला. पण ज्यावेळी गाडीवर हल्ला करून ती लोक तिथून पसार झाली, त्यावेळी एका युवकाचा मृत्यू बली पडला. त्या युवकाच्या मृत्यूला जबाबदार कोण, असं मी माध्यमांना सांगतोय की त्या मृत्यूच्या घरी जाऊन माध्यम प्रसारांनी त्याची दखल घ्यावी की या मृत्यूचा जो जबाबदार आहे याला कठोर शिक्षा द्यावी. पनवेलमधील काही चिल्ले पिल्ले बोलताना आपली मर्यादा ओलांडतात. नवी मुंबईमधील गजानन काले यांना आगरी कोली समाजातनी जशी जागा दाखवली, मी पण एक आगरी समाजाचा आहे, तशी या चिल्ले पिल्ल्यांना जागा दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही. नेत्यांनी एक संविधानिक पद असणाऱ्या आमदार अमोल मिटकरी साहेबांच्या गाडीवर हल्ला केला. मला तर वाटतं महाराष्ट्राचा बिहार करायचं का? हे फक्त बिहारमध्ये होत होतं. याआधी मी बिहारमध्ये ऐकलं होतं की बिहारमध्ये अशा प्रकारे घटना होतात, पण ह्याच आपल्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये जर अशा घटना होत असतील तर एखाद्या सामान्य जनतेने, माणसांनी करायचं काय? सामान्य जनतेने करायचं काय? याचं उत्तर मला माध्यमांना विचारायचं आहे.